नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब अशी आहे की मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या योजनेचा कालावधी कसा असणार आहे हे आता पाहूया आपण. तर सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबवण्याची मान्यता देण्यात येणार आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. आता यासाठी पात्रता काय आहे बघा, तर राज्यातील साडेसात एच पीपर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहणार आहेत. तर या योजनेची अंमलबजावणी बघा, एप्रिल दोन हजार चोवीसपासून साडेसात एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गावरील वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलत सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. तर अशा पद्धतीने योजनेची अंमलबजावणी होणार आहे. तर हा सदरचा जो शासन निर्णय आहे तो तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या अधु अधिकृत वेबसाईटवरती पाहू शकता. ही स्क्रीनवरती महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट आहे, यावरती तुम्हाला हा जी आर दिसणार आहे. धन्यवाद.